तर मंडळी, आज आम्ही बघूया आमची काकी आणि खडे रवतात, म्हणजे त्यांच्या रवाची सोय खडे केल्यान ती आणि आम्ही आमची परीक भेटाक जाऊया. परीन बघूया जत्रेची काय काय खरेदी केल्या ना ती. सो परीची आज आम्ही भेट घेऊया जाऊन मस्तपैकी, तडे बघूया काय काय परी गजाली सांगता ते आमका. सो तुम्ही हे व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि रोजच्याप्रमाणे सबस्क्राईब करू अजिबात विसरू नको, विसरा नको. तर चला मंडळी, जाऊया आम्ही. तर बीर काय नाही, चला. मित्रांनो, फायनली आम्ही पोचलो परींच्या घराकडे. तर मित्रांनो, ह्यो ब्लॉग मी फक्त आणि फक्त परीन काय जत्रेक घेतलं ना आता बघण्यासाठी केले, तुमच्यापर्यंत पोहोचवते म्हणून तुमका दाखव स्पेशल. तर चला बघूया परी काय काय म्हणतात. काय गो परी? त्या मोबाईलाच्या पाटकडे लपतात, आमका समजता. तर मंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या माझ्या एका छोट्याशा एकदम बारीकशा ब्लॉगमध्ये मी Mansi Rawool स्वागत करते. चला जाऊया चला. तर मंडळी, मी आता आमची काकी आणि राहतो दुसऱ्या घरात, आम्ही दुसरीकडे राहतो. काकींकडे येईल तिच्या परीन बघूया जत्रे काय काय घेतल्यानंतर. का काय गो आता का काय म्हणतात? मग घेतलं किती आता काकान काय ता किती घेतलं आणि ह्या काय घेतलं हातात काय दिसता बाई?
ब्रेसलेट.
ब्रेसलेट किती रुपये गो? काय काय खाल्लं बायून? काय घेतलं? हे आमचं बायू अडे असा
लपता.
लपता आता.
साक्षी पण आहे ह्या बघा, ह्या करता हा.
बायून पण तसलाच काय? ह्या काय गो? ह्या म्हणजे काय निळा निळा ढवळ ढवळ आता तसलाच घेतात सगळे.
हो हो.
ह्या बघा, बायून ह्या काय घेतलं. मी हे मात्र काही एक घेऊक नाही. कूद कूद कुदलंय त्या घसरगुंडेर, बस केले, दमलंय, आईस्क्रीम खाल्लं आणि इलय मी.
मी गोबी मंचुरियन खाल्लंय, आईस्क्रीम दोनदा खाल्लंय, पुन्हा घसरगुंडी दोनदा बसलंय.
आणि ते नाटक बघलंस का नाही?
नाही, झोपलंय.
झोपलं? कितपर्यंत बघलं?
पहिलाच आता काय.
साक्षी नाटक बघलं का नाही?
तेव्हा झोपलंय मग मम्मी तो
बघलं नाटक बघलं काय फिरा होता त्या वेळेला सांग. त्याच्यात म्हणजे त्या असा हेकात गेलेला, मुंबईकच गेलेला, CST फिरत होता तसा गरा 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 फिरा होता. आणि ह्या घेतल्या बावीन किचन लवचा घेतला ना बाई. कितके रुपये?
30.
महाग बाई जत्रेक ना तुका 30 हजार बरा पडला.
बरा पडला.
पण ह्या परीन काय घेतल्या तर माका दिहो विषय काय
दुकानदारान तुका बघून दिल्या.
मंडळी, जर तुमका ह्या ह्याका काय म्हणतात माहित असत तर जरा कमेंट करून सांगा, कारण की माका पण ह्या माहित नाही वाटतात काकना कशी. तुमका माहित हवं तर सांगा. ह्या बघा, काकना कशी जातात मग ती लमाण्यांची वतारी येतात ती कोण त्यांच्यासारखे बघा तरी मस्त.
मस्त दिसतात ह्या आमच्या दीदीच्या हातात गोऱ्या गोऱ्या.
गोऱ्या गोऱ्या.
ना म्हणा.
आणि परी माझ्या मते काळा हा ना म्हणान परीच्या हातात बरे दिसत. बरोबर आहे. काय असतं बाई काय माहित. साक्षी, ते काय घेतलं जत्रेत?
ह्या बघा मला ब्रेसलेट बघा.
असं गेला आणि असता येईल. किती वाजता येईल सकाळी? त्या पैसे देऊक नाही.
मला माझा ब्रेसलेट.
परी, तुका पैसे कितके जमले तुझे जत्रेचे? बायूचे गो?
माझे 300 जमले.
साक्षीचे?
आणि
तेका कोणी पैसे देऊक नाही. कसं जाता माहिती? आमच्यात कसं न्हाणग्या नाणग्या म्हणतात तर परी न्हाणग्या. मग परीची धन जाता, आमका कोण देणार ना, मोठी झालो ना.
सगळे खूप झालं.
काही एक नाही, साक्षीक बाबडा असता जाऊन येईल.
माका पण दित.
बायू पण दित. साक्षी, मग ते काही एक घेऊक नाही, काय खाऊक सुद्धा नाही.
मम्मीन पैसे दिले ते का?
अरे रे.
दिल्यान. असून कोणतरी बसाव आता. कुदला.
अरे आमचं जुना घर आहे. आणि त्याच्या हाता घराच्या तडे आमचं घर बांधतो.
मग आमका.
नेमका बघा बघा, देखय ते तुका देखय बघून. चला बघूया आमची काकी काय करतात. तर मंडळी बघा, परी आणि राहू आताचं घर. कडे हॉल आलेलो, सो त्यांचं म्हणजे आता राहू. बंद कर गो लाईट. जरा आवाज कमी कर. आवाज कमी. आवाज कमी. वाईट, वाईट बंद कर.
Like, wow.
वाईट, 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 वाईट. तर मित्रांनो, ही आमच्या दुर्वाची आजी आहे, शाण टाकता. काय गे? जात्रेक जाऊन इलो मग सांची बेगीन, ती नाही जाव. हा हो, बेगीन येतो जाऊन आम्ही. शाण टाकता ती. ते तुम्ही सगळ्यांनी बघितलात माझ्याबरोबर परीची जत्रेची शॉपिंग. बारीकसो आपलो टाइमपास म्हणून ब्लॉग बनवलेले मी आहे. तर thank you so much तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता बघूया, तडे आम्ही घराकडे जात आहे मी. सो बघूया कितक्या काय काय काम केलं आणि आता मयूर आमचं गेलो घराकडे. चला तर मंडळी, पुढच्या ब्लॉगमध्ये बघूया आमचं मयूर कितकंसं आमका घरासाठी मदत करता, काय काय काम करतात आणि घराचं काम कितक्या झालं ता पण बघूया. चला तर तोपर्यंत बाय बाय सगळ्यांका, काळजी घ्या. लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये भेटाया.